नमस्कार, जय सद्गुरू. आज आपण साडीला गोंडे डिझाईन तयार करणार आहोत. अशा पद्धतीने मी हे गोल्डन मणी घेतलेले आहेत डिझाईनचे व हे गोंडे तयार केलेले आहेत. आणि साडीचे पदर आहे त्याला तीन तीन इंचाचे अंतर घेऊन त्याच्यामध्ये हे आपण डिझाईन तयार करणार आहोत. पहिल्यांदा हा गोल्डन मणी, त्यानंतर गोंडा आडव्या पद्धतीने मधून सुई घालून त्यामध्ये पुन्हा त्याच्यासमोर गोल्डन मणी आपण घालणार आहोत व त्यानंतर ते पदराला शिवून घेणार आहोत. साध्या सुईने आपण हे शिवून घ्यायचे. अशा पद्धतीने आपण घरच्या घरी हे गोंडे लावू शकतो. तुम्हाला हे माझे व्हिडिओ कसे वाटतात कमेंट करून नक्की सांगा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूपच सोप्या पद्धतीने आपण घरच्या घरी अशा पद्धतीने गोंडे लावू शकतो. वेगवेगळे खडे किंवा मणी आणून आपण अशा पद्धतीने डिझाईन करू शकतो. मी असेच बरेच व्हिडिओ आपल्या चॅनलवरती टाकलेले आहेत जे आपण घरच्या घरी गोंडे तयार करून साडीला कशा पद्धतीने लावायचे तुम्ही तेही पाहू शकता. खूपच छान असा हा गोंडा लावलेला आहे, तुम्ही पाहू शकता. पैठणी साडीला हे डिझाईन केलेली आहे. घरच्या घरी अशा पद्धतीने हा गोंडा लावलेला आहे व गोंडे कसे तयार करायचे याचे व्हिडिओसुद्धा मी आपल्या चॅनलवरती टाकलेले आहेत, ते सुद्धा तुम्ही पाहू शकता. खूपच सोपी पद्धत असते गोंडे तयार करायची व लावण्याची. आपण घरच्या घरी आपल्या साड्यांना अशा पद्धतीने वेगवेगळे गोंडे तयार करून लावू शकतो. हे पहा, खूपच छान असा हा गोंडा डिझाईन साडीला केलेली आहे. तुम्ही पाहू शकता, अगदी कमी वेळेत आणि खूपच सोप्या पद्धतीने आपण हा गोंडा साडीला लावलेला आहे. गोंडे कसे तयार करायचे याचे व्हिडिओसुद्धा मी आपल्या चॅनलवरती टाकलेले आहेत, ते सुद्धा तुम्ही पाहू शकता व त्या पद्धतीने कमी वेळेत जास्तीत जास्त गोंडे कसे तयार करायचे हे सुद्धा तुम्हाला कळेल. रायटिंग पॅडच्या साहाय्याने आपण हा जो गोंड्याचा सिल्क थ्रेड असतो तो गुंडाळून घ्यायचा व त्यानंतर गोल्डन कलरच्या थ्रेडनी तो गोंड्याला गुंडाळून घ्यायचं. रायटिंग पॅडला ज्यावेळेस आपण दोरा गुंडाळतो त्यामुळे आपले एका वेळेस जास्तीत जास्त पाच ते सहा गोंडे तयार होतात, त्यामुळे आपल्याला वेळही वाचतो व गोंडे लवकर तयार होतात.
अशा पद्धतीने आपण साडीला घरच्या घरी गोंडे लावलेले आहेत. खूपच कमी वेळेत आणि खूप छान अशी ही डिझाईन तयार केलेली आहे, तुम्ही पाहू शकता. अशाच पद्धतीचे वेगवेगळे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शेवट धन्यवाद.